हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत इयत्ता आठवी एन एम एस परीक्षा पेपर दोन एक आहे, बौद्धिक क्षमता चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीसची पुस्तक आहे. आणि आपण पहा आज चॅप्टर नंबर दोन आहे आपला चालू आहे. त्याच्यामधला स्वाध्याय एक पॉईंट एकमधले गेल्या दोन व्हिडिओमध्ये एकूण आपण वीस प्रश्न सॉल्व केलेले आहेत. आत्ता आपण प्रश्न क्रमांक एकवीसपासून आज प्रश्न सॉल्व करणार आहोत. जर कोणी बघितलं नसेल तर ते पहिलेचे व्हिडिओ पहिलं बघून घ्या. तर पहा प्रश्न क्रमांक एकवीस हा मी इथं लिहिलेला आहे, एकोणतीस आहे, चाळीस आणि त्रेपन्न आहे. या अंक अंकांशी जुळणारा अंक कोणता आहे, संख्या कोणती आहे ते शोधायचे आहे. तर तुम्हाला पहिलं याच्यामध्ये काय पॅटर्न चालू आहे ते बघावं लागेल. तर तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, हे जे एकोणतीस आहे हे एकोणतीस त्यांनी कसं बनवलं आहे, जर समजा तुम्ही पाचचा वर्ग केला आणि त्याच्यामध्ये चार ॲड केला तर किती होते पहा मित्रांनो, पाचचा वर्ग पंचवीस होते आणि प्लस त्याच्यामध्ये चार ॲड केलं तर किती होते, एकोणतीस होते मित्रांनो. तसंच हे जो चाळीस आहे, चाळीसला काय केले त्यांनी, त्याच्यामध्ये सहाचा वर्ग केलं मित्रांनो आणि त्याच्यामध्ये चार ॲड केलं आणि सहाचा वर्ग किती होते, छत्तीस होते मित्रांनो, प्लस हे चारला चार म्हणजे छत्तीस आणि चार किती झाले, चाळीस झाले. म्हणजे काय करू लागलं, एका नंबरचं वर्ग करून त्याच्यामध्ये चार ॲड करायला लागलं, फक्त चारच ॲड करू लागलं. वर चार ॲड केलं ॲड केलं, खाली बी चार ॲड केलं. तसं आपल्याला प्रत्येक जागी चारच ॲड करावं लागेल, कारण इथं पहा त्रेपन्न आहे, त्रेपन्नसुद्धा तसंच केलं असेल तो. तर पहा सातचा वर्ग जर केलो आपण तर सात सात एकोणपन्नास होते आणि त्याच्यामध्ये चार ॲड केलं तर त्रेपन्न होतेच मित्रांनो. सातचा वर्ग एकोणपन्नास प्लस चार ॲड केलो म्हणजे एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न म्हणजे त्रेपन्न. म्हणजे तुम्हाला इथं पॅटर्न सापडला. कोणता पॅटर्न सापडला, कोणता टॉपिक आहे याच्यामध्ये, एका संख्येचा वर्ग करायचं आणि त्याच्यामध्ये चार ॲड करायचं. तर आपण काय करूया, ऑप्शन चेक करूया. पहिला ऑप्शन पहा, पहिला ऑप्शन आहे आपल्याकडे तीस आहे. या तीसमध्ये आपण काय करू शकता, कोणत्या संख्येचा वर्ग करू शकता. समजा मी पाचचा वर्ग केलो, त्याच्यामध्ये जर चार ॲड केलं तर काय होते उत्तर, पाचचा वर्ग पंचवीस होते आणि त्याच्यामध्ये चार ॲड केलं तर एकोणतीस होते. तीस होते का, तीस होत नाही, म्हणून पहिला ऑप्शन आपला येणार नाही. सहाचा वर्ग केलं तर छत्तीस होऊन जाते डायरेक्ट, ते जमत नाही. मग आपण दुसरा ऑप्शन बघूया. दुसरा ऑप्शन अडुसष्ट आहे, सिक्स्टी एट सिक्स्टी एट बघूया काय करू आपण सिक्स्टी एटला. सिक्स्टी एट बघा, आपण जर आठचा वर्ग केलो आणि त्याच्यामध्ये जर चार मिसळलो तर अडुसष्ट येते मित्रांनो. आठचा वर्ग आठ आठ चौसष्ट होते आणि चौसष्ट अधिक चार किती होते, अडुसष्ट होते. म्हणजे आपल्याला ऑप्शन नंबर दोन ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. कारण आपला जो वर पॅटर्न आहे चार चार ॲड करायचं एका नंबरचा वर्ग करून, तसं ह्या ऑप्शन नंबर दोनमध्ये जमत आहे. आपण आठचा वर्ग करून चार ॲड करू शकता. आठचा वर्ग चौसष्ट, त्याच्यामध्ये चार ॲड केलं तर अडुसष्ट, म्हणजे एकवीसव्या नंबरचं प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. तर आता बघूया प्रश्न क्रमांक बावीस.
तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस मी इथे लिहून घेणार. एकशे छप्पन एक आहे, दोनशे आठ एक आहे आणि एकशे तीस एक आहे. हे तीन नंबर आहेत. मग आता आपल्याला काय करायचं आहे, याला व्यवस्थित बघायचं आहे. तर आपण काय करूया याच्यामध्ये, आता जर हे एकशे छप्पन हे एकशे तीस मग जर बघितलं ह्यांना, ह्याला तेरानं भाग जाते. पहा मित्रांनो, तेरानं, तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, भागाकार किती येते दहा येते. ह्यालासुद्धा तेरानंच भाग जाते, तेरानंच भाग जाते. बघा तेरा एक तेरा किती उरतात सात, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा दोन चार, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरा संग अठ्ठ्याहत्तर. म्हणजे ह्या बी तेरानं कटू लागलं. हा बी संख्या पहा तेरानं कटते, तेरा एक तेरा, मग किती उरतात दोन उरतात, इथं सव्वीस होते, तेरा दोन्ही सव्वीस. म्हणजे ह्या सगळ्या संख्येला तेरानं भाग जात आहे. मग ऑप्शनमध्ये आपल्याला असं संख्या शोधायची आहे की त्याला तेरानं भाग गेलं पाहिजे. तर आपण बघूया बावीसवामध्ये तेरानं भाग जाणारं एकशे एकशे काय करू एकशे हे सॉरी आठशे चाळीस आहे. आठशे चाळीसला तेरानं भाग देऊ. बघू आपण पहिला ऑप्शन चेक करूया. नाही नाही हे एकशे हे आठशे चाळीस प्रश्न तेवीसवामधला आहे मित्रांनो, आपलं बावीस चालू आहे. पहिला आहे दोनशे चौतीस, दोनशे चौतीसला आपण तेरानं भाग देऊ किंवा भागाकार करून बघू. बघा तेरा एक तेरा, मग याचं काय येते सबट्रॅक्शन, हे एक येते, हे बी किती येते, नाही नाही इकडं उसणं घेतो आपण. पहिला ऑप्शन काय दोनशे, हे उलटं लिहिलो मित्रांनो, हे संख्या म्हणजे थोडी उलटी झाली. पहिला ऑप्शन आपला दोनशे, हे चुकलं ऑप्शन थोडं घेण्यात चुकलं मित्रांनो, थोडं मिस्टेक झाली. दोनशे चौतीस आहे, दोनशे चौतीस, इथं तीन आहे, इथं चार आहे, दोनशे चौतीस, मग तेरा एक तेरा होते. मग आता याच्यामध्ये पहा, ह्या दोननं इकडं उसणं घेतल्या तर इथे किती होते तेरा होते, तेरामधून तीन गेले दहा उरतात आणि हे चारला चार, तेरा एक तेरा, ते दोन सव्वीस, ते दोन चार, ते चौक बावन्न, तेरा पाच बासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेवीस तेवीस सात अठ्ठ्याण्णव, तेरा आठ एकशे चार, तेरी आठ एकशे चार होते. बा तेरी आठ एकशे चार, रिमाइंडर किती आला झिरो आला. म्हणजे दोनशे चौतीसला तेराने भाग जातो, कितीने तेराने भाग जातो मित्रांनो. इथं भागाकार केला, फक्त इथं थोडं मिस्टेक झाली, तुम्ही तेवढं बघू शकता. मी इथं ऑप्शन आपलं दोनशे चौतीस होतं तर मी इथं दोनशे त्रेचाळीस लिहिलं होतं, मग परत इथं लिहिलेलं आहे. मग याचं उत्तर येणार आहे आपलं ऑप्शन नंबर एकच येणार आहे. मग आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आपला तेवीसवा, तेवीसवा प्रश्न काय दिलेला आहे, मी इथं पहिलं लिहून घेतो क्वेश्चन. तीनशे एकवीस, नऊशे पंच्याहत्तर आणि आठशे बावन्न. तर आता ह्या तीन संख्येमध्ये काय लॉजिक आहे ते आपल्याला लॉजिक काय करायचं आहे बघायचं आहे. प्रश्न क्रमांक आहे आपला तेवीसवा. आता जर तुम्ही बघितलं तीनशे एकवीस याच्यामध्ये त्यांनी काय केलं, हा जो तीनशे एकवीस आहे ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं पहा मित्रांनो, हा जो तीन आहे ह्या तीनमधून दोन मायनस केले, तीनमधून दोन मायनस, तर उत्तर काय येते, तीनमधून दोन मायनस केलं तर एक येते. परत परत त्यांनी काय केलं, या दोनमधून एक मायनस केलं तर उत्तर काय येते, एक येते. म्हणजे यांच्या दोघांची वजाबाकी किती आली, एक. यांच्या दोघांची वजाबाकी किती आली, एक. म्हणजे दोघांची वजाबाकी काय येऊ लागली, एक एक आली. आता दुसरा नंबर चेक करूया, हे नऊशे पंच्याहत्तर. बघा आता ह्याच्यामध्ये काय येणार, यांच्या दोघांचे जे सबट्रॅक्शन आहे, नऊमधून सात गेले किती उरतात, नऊमधून सात गेले दोन, आणि सेम सातमधून पाच गेले किती उरतात, दोन. यांच्या दोघांमधून दोन मायनस दोन मायनस केलं, यांच्या दोघांमधून दोन मायनस केलं, म्हणजे मायनस दोन आलं यांच्या दोघांचं. यांच्या दोघांची वजाबाकी आणि यांच्या दोघांची वजाबाकी दोन दोन सारखी येऊ लागली. इथं एक एक सारखं येऊ लागलं. मग आता आपण तिसरा नंबर बघू, हे आठशे बावन्न आहे. यांच्या दोघांचं सबट्रॅक्शन किती येते, तीन येते. यांच्या दोघांचं सबट्रॅक्शन किती येते, तीन येते, म्हणजे सारखं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, आठमधून पाच गेले, पाचमधून दोन गेले, इथं पण तीन आहे, इथं पण तीन आहे. म्हणजे दोघा नंबरची वजाबाकी जर केलो आपण तर त्यांचं वजाबाकी सारखी येऊ लागली. मग आता आपल्याला तसला ऑप्शन चेक करायचा आहे. आपण जर पहिला ऑप्शन बघितला तर पहिला ऑप्शन आहे आपला आठशे चाळीस. पहिल्याच्या प्रश्नामध्ये आपण पहिला ऑप्शन घेतला होता चुकीनं. आता हा पहिला ऑप्शन आहे आठशे चाळीस. मग यांच्या दोघांमधून वजाबाकी केलं चार येते, यांच्या दोघांतून वजाबाकी केलं तरी चार येते. म्हणजे याचा अर्थ आठमधून चार गेले किती उरतात, चारच उरतात. आणि चारमधून झिरो गेला तरी किती उरतात, चारच उरतात. म्हणजे वजाबाकी सारखी येऊ लागली, म्हणून हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे, ऑप्शन नंबर एक. आता बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तेवीस झालं, चोवीस. चोवीसवा प्रश्न लिहून घ्या तुम्ही. हा चोवीसवा आहे, छत्तीस आहे, ऐंशी आहे आणि बारा आहे. याच्यामध्ये काय लॉजिक आहे ते आपल्याला शोधायचं आहे. आता जर बघितलं तुम्ही तर पहा मित्रांनो, छत्तीस त्यांनी कसे बनवले. हा छत्तीस जो आहे थ्रीचा तुम्ही क्यूब केला प्लस थ्रीचा स्क्वेअर केला. थ्रीचा क्यूब किती होते मित्रांनो, थ्रीचा क्यूब ट्वेंटी सेवन आणि थ्रीचा स्क्वेअर नाईन होते. मग यांच्या दोघांची जर बेरीज केलं तर छत्तीस होते. म्हणजे एका स त्याच संख्येची क्यूब करायची, त्याच संख्येचा वर्ग करायचा. आता बघा ऐंशी, त्या ऐंशीसाठी काय केले त्यांनी, चारचं क्यूब केलं आहे प्लस चारचं स्क्वेअर केलं आहे. मग चारचं क्यूब किती होते, चार चौक सोळा होते, नाही नाही चार चौक सोळा, चारचा स्क्वेअर होते आणि चारचं क्यूब किती होते, चौसष्ट होते आणि चारचा स्क्वेअर सोळा होते. मग यांच्या दोघांची जर बेरीज केलात तुम्ही तर येते ऐंशी. यांच्या दोघांची बेरीज किती आली, ऐंशी आली. मग आता पुढे बघू आपण, हा बारा, बारा नंबर इथं काय करू केलं असेल, याच्यामध्ये सुद्धा सेम ॲज it is पहिलं कसं केलं आपण तसंच केलं. तर पहा दोनचं क्यूब प्लस करायचं दोनचं स्क्वेअर, दोनचं क्यूब आठ, चारचं क्यूब चार, आठ आणि चार किती बारा, म्हणजे इथं बारा आलेला आहे. मग आपल्याला तसाच पर्याय शोधायचा आहे, तर आपण पर्याय शोधूया. ह्याच्यामध्ये जर बघितला चोवीसमध्ये पर्याय कोणता येऊ शकेल, तर चोवीसमध्ये तुम्ही जर बघितलं तर त्याचाच क्यूब करायचा आहे, त्याचा स्क्वेअर करायचा. पहिला नंबर घेऊ आपण, हे एकशे पन्नास. मग एकशे पन्नासला आपण काय करूया, करून बघूया. एकशे पन्नास आहे पहिला, एकशे पन्नास आहे. मग आपण काय करू, पाचचं क्यूब करू प्लस पाचचं स्क्वेअर करू. पाचचं क्यूब किती येते, एकशे पंचवीस येते, प्लस पाचचा स्क्वेअर किती येते, पंचवीस. म्हणजे यांच्या दोघांची बेरीज केलं तर एकशे पन्नास येते. म्हणजे ऑप्शन नंबर एक आपले ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कारण पहिलाच ऑप्शन आपल्याला सापडलेला आहे. ह्याच्यामध्ये काहीच करत नाही, पहिलं क्यूब करायचं, नंतर स्क्वेअर करायचे, बेरीज करायचे, छत्तीस आली. नंतर हे चारचं क्यूब, चारचं स्क्वेअर, बेरीज केलं, ऐंशी आली. म्हणजे ही संख्या कसं बनवलं आहे, एका संख्येचा क्यूब केला, त्याच संख्येचं स्क्वेअर करून बेरीज केलं. मग तसंच आपण ऑप्शन शोधला. ऑप्शनमध्ये पहिला ऑप्शन दीडशे आहे. दीडशे म्हणजे पाचचं क्यूब दोनशे एकशे पंचवीस, पाचचं स्क्वेअर पंचवीस, एकशे पंचवीस अधिक पंचवीस एकशे पन्नास, म्हणजे ऑप्शन नंबर एक आपला बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. आता आपण पंचवीसवा प्रश्न सॉल्व करूया. हा चोवीसवा प्रश्न होता, पंचवीसवा प्रश्न सॉल्व करू आपण. नवीन पेज घेऊया, इथे लिहून घेतो पहा मित्रांनो मी पंचवीसवा प्रश्न. पंचवीसवा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, शंभर दिलं, अठरा दिलं आणि चारशे अठ्ठेचाळीस एक दिला. मग आता याला आपल्याला लॉजिक शोधायची आहे. हा पंचवीसवा प्रश्न शंभर नंतर अठरा नंतर चारशे चौवेचाळीस. याच्यामध्ये काय केलं पहा मित्रांनो, हा जो शंभर आहे या शंभरला त्यांनी काय केलं, पाचचं क्यूब केलं आणि मायनस केलेलं आहे. काय मायनस केलेलं आहे, पाचच्या स्क्वेअरला, पाचच्या स्क्वेअरला. मला सांगा पाचचं स्क्वेअर एकशे, पाचचं क्यूब एकशे पंचवीस, पाचचं स्क्वेअर पंचवीस, मग यांच्या दोघांची वजाबाकी किती येते, शंभर. मग हा शंभर त्यांनी बनवला. सेम अठराला सुद्धा तसंच केलं. आता अठराला करण्यासाठी काय करावं लागेल, त्याला तीनचं क्यूब करू मायनस तीनचा स्क्वेअर करू. तीनचं क्यूब किती येते, ट्वेंटी सेवन, थ्रीचं क्यूब किती स्क्वेअर किती, नाईन. मग हे जर आपण मायनस केलं तर अठरा येते. पहा इथं पण अठरा आहे, इथं अठरा आहे. आता चारशे अठ्ठेचाळीस, त्याच्यासाठी काय केलं पहा, चारशे अठ्ठेचाळीससाठी आठचं क्यूब केलं आणि मायनस केलं आठच्या स्क्वेअरनं. आठचं क्यूब जर तुम्ही बघितलं तर पाचशे बारा येते आणि मायनस आठचा स्क्वेअर आठ आठ चौसष्ट येते. मग यांची जर वजाबाकी केलं तर चारशे अठ्ठेचाळीस येते. म्हणजे हा पॅटर्न इथं चालू आहे. एका नंबरचं क्यूब करू लागलं, त्याच नंबरचं स्क्वेअर त्याच्यामधून मायनस करू लागलं. एका नंबरचं क्यूब करू लागलं, त्याच नंबरच्या स्क्वेअरनं त्याला मायनस करू लागलं. मग ह्याच्याशी जुळणारा पर्याय आपल्याला शोधायचा आहे ऑप्शनमधला. तर ह्याच्यामध्ये जर बघितलात तुम्ही तर पहा पंचवीसव्या प्रश्नामध्ये हे सहाशे आहे, त्याच्यानंतर हे एक हजार दहा आहे आणि हे एकशे ऐंशी आहे.
तर तुम्हाला ऑप्शन नंबर तीन येऊ शकते. पहा डायरेक्ट आपण ऑप्शन घेऊ. ऑप्शन नंबर तीन एकशे एकशे ऐंशी. काय केलं पहा, एकशे ऐंशीला पहिलं केलं सहाचं क्यूब मायनस केलं सहाचा वर्ग. सहाचं क्यूब येते दोनशे सोळा आणि सहाचा वर्ग येते छत्तीस. दोनशे सोळामधून जर छत्तीस गेलं तर एकशे ऐंशी होते मित्रांनो. म्हणून ऑप्शन नंबर तीन ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक पंचवीसवा झाला, सव्वीसवा. इथे लिहू आपण प्रश्न क्रमांक सव्वीस. किती दिलं? सात हजार तीनशे चौऱ्याऐंशी हा एक नंबर आहे, पाच हजार एकशे बासष्ट हा एक नंबर आहे आणि दोन हजार चारशे पस्तीस हा एक नंबर आहे. मग याच्यामध्ये आपल्याला लॉजिक शोधायचं आहे, मग उत्तर काढायचं आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा आहे. आता बघा हे किती सोपं प्रश्न आहे. आपण जर बघितलं सात हजार तीनशे चौऱ्याऐंशी याच्यामध्ये हे बघा सातमध्ये एक ॲड केलं तर आठ आलं, सातमध्ये एक ॲड आठ आलं, तीनमध्ये एक ॲड केलं तर चार आलं. हा इथे पॅटर्न चालू आहे. हा दुसरा नंबर बघा, पाच आहे, एक आहे, सहा आहे, दोन आहे. बघा पाचमध्ये एक प्लस केलं तर सहा आलं आणि एकमध्ये एक प्लस केलं तर दोन आलं. नंतर तिसरा बघा, दोन आहे, चार आहे, तीन आहे, पाच आहे. दोनमध्ये जर आपण एक प्लस केलं तर तीन येते, चारमध्ये जर एक प्लस केलं तर पाच येते. म्हणजे हे संख्या काय करू लागलं, एक एक ॲड करू लागलं, एक सोडून. मग तसाच पर्याय शोधायचा आहे आपल्याला. तर बघा सव्वीसवा इथं ह्याच्यामध्ये बघा एक नंबर सोडायचा आहे, नऊमध्ये एक ॲड केलं तर इथं दहा आलं पाहिजे, पण इथं शून्य आहे, हे जमत नाही. कारण आपल्याला काय करायचं आहे बघा, सातमध्ये एक ॲड केलं तर इथं आठ आलं, इथं पाचमध्ये एक ॲड केलं तर सहा आलं, दोनमध्ये एक ॲड केलं तर तीन आलं, परत तीनमध्ये एक ॲड केलं तर चार आलं. तर इथं बघा इथं तर येतच नाही, कारण आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये एक ॲड करायचं आहे, इथं शून्य आहे, हे तर येत नाही. हे बघा तीनमध्ये एक ॲड केलं तर चार येते आणि पाचमध्ये एक ॲड केलं तर आठ येत नाही, म्हणून ऑप्शन नंबर दोन तर येणारच नाही. ऑप्शन नंबर तीन बघा, ऑप्शन नंबर तीन काय येते, आठमध्ये एक ॲड केलं तर नऊ, चारमध्ये एक ॲड केलं तर पाच, म्हणजे ऑप्शन तीन येऊ शकते. येतेच, येऊ शकते काय, येतेच. हा ऑप्शन आहे चार आठ चार नऊ पाच. बघा आठमध्ये एक ॲड केलं तर नऊ होते आणि चारमध्ये एक ॲड केलं तर पाच होते, म्हणून ऑप्शन नंबर आपला तिसरा बरोबर असणार आहे. आपण बघूया ऑप्शन प्रश्न क्रमांक सत्तावीसवा. तर पहा मित्रांनो, जर समजत नसेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून पहा मित्रांनो, तुम्हाला व्यवस्थित कळून जाईल, काही याच्यामध्ये अवघड दिलेलं नाही. आता आपण बघू सत्तावीसवा प्रश्न.
सत्तावीसवा प्रश्न काय दिला, मी प्रश्न लिहून घेतो. सोळा दिले आणि तीनशे एकसष्ट दिले, सत्तावीस दिले आणि चारशे चौऱ्याण्णव दिले, नंतर पस्तीस दिले, नंतर दोनशे एकोणपन्नास दिलेलं आहे. तर पहा व्यवस्थित आपण काढूया याचं उत्तर. पहिलं आहे आपल्याकडे किती आहे, सोळा आणि एकशे छत्तीस आणि एवढा नंबर. ह्याच्यामध्ये काय संबंध आहे ते बघू. आता इथे जर बघितलं तर हे जे सहा आहे आणि हा छत्तीस आहे, सहाचा जर वर्ग केलं तर छत्तीस येते आणि हा एक आहे आणि इथे एक आहे, म्हणजे एकचा वर्ग केला तर एक येते. मग याच्यामध्ये तेच करू आपण, सत्तावीस आहे मायनस आहे चारशे चारशे चौऱ्याण्णव आहे. बघा सातचा वर्ग जर केलो आपण तर एकोणपन्नास येते आणि दोनचा वर्ग जर केलो आपण तर चार येते. म्हणजे ह्याचा वर्ग इथं लिहू लागलं, ह्याचा वर्ग इकडे लिहायला, सहाचा वर्ग सुरुवातीला लिहिला, एकचा वर्ग इकडे लिहिला. मग तिसरं नंबर बी चेक करू आपण, पस्तीस आणि दोनशे एकोणपन्नास आहे. बघा पाचचा जर वर्ग केला तर पंचवीस येते, पंचवीस इथे लिहिलं. तीनचा जर वर्ग केला तर नऊ येते, नऊ इथे लिहिलं. मग ह्याच प्रकारचं आपल्याला ऑप्शनमध्ये शोधायचं आहे. तर पहिला ऑप्शन तर येऊ शकत नाही. बघा प-, पाचचा वर्ग केला तर पंचवीस, इथं साठ आहे, हा तर येतच नाही. दुसरा बघा एकचा वर्ग केला तर तेरा येतच नाही, ते पण येऊ शकत नाही. हा तिसरा ऑप्शन येते. तिसरा ऑप्शन काय दिलं तुम्हाला, बघा सव्वीस आहे आणि तीनशे चौसष्ट आहे. बघा सातचा वर्ग केलं तर छत्तीस येते आणि दोनचा वर्ग केलं तर चार येते. कळालं तुम्हाला? हे दोनचा वर्ग केलं तर चार, म्हणजे ऑप्शन नंबर तीन ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे मित्रांनो. तर पहा आता बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. हा अठ्ठावीसवा प्रश्न मी लिहून घेतो. एकशे बत्तीस, चारशे त्र्याहत्तर आणि पाचशे चौऱ्याण्णव हे आहेत नंबर. आता आपण याचं लॉजिक शोधूया. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. आता बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीसमध्ये काय केलं, हे एकशे बत्तीस आहे ना, मग याच्यामध्ये ह्या तीनमधून एक मायनस केलं, तीनमधून एक मायनस केलं तर वजाबाकी किती येते, दोन येते आणि हे दोन इथं लिहून टाकलं. आता बघा चार सात तीन आहे. बघा सातमधून आपण हे चार मायनस केलो तर वजाबाकी किती येते, तीन येते आणि तीन कुठं आहे, इथं आहे, हे तीन आलं. बघा पाच नऊ चार आहे, आपण नऊमधून हा नंबर मायनस करू पाच, तर वजाबाकी किती येते, चार येते आणि चार कुठं लिहिलं, इथं लिहिलं. म्हणजे ह्यांच्या दोघांची वजाबाकी इथं लिहिलं, ह्यांच्या दोघांची वजाबाकी इथं लिहिलं, ह्यांच्या दोघांची वजाबाकी इथं लिहिलं. मग तसाच ऑप्शन शोधायचा आहे आपल्याला. तर आता याच्यामध्ये जर बघितलं तर त्यांची वजाबाकी कडाला आली पाहिजे. आता ऑप्शन नंबर तीन बघू आपण, इथं बघू ऑप्शन नंबर ह्याच्यामध्ये जर केलं तीन येते, इथे येत नाही. याच्यामध्ये वजाबाकी तर एक येते. इथं बघा ऑप्शन नंबर तीन, ह्याच्यामध्ये ऑप्शन नंबर तीन बसते, दोनशे त्रेपन्न आहे.
बघा, पाचमधून दोन मायनस केलं, पाचमधून दोन मायनस केलं तर काय येते वजाबाकी? वजाबाकी तीन येते, म्हणजे इथं तीन आहे, म्हणजे ऑप्शन नंबर तीन तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. मग आता बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस. पहिला प्रश्न आपण लिहून घेऊया, मग नंतर बघूया. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे सातशे एकवीस, सहाशे छत्तीस आणि सातशे एकोणपन्नास. मग याचं लॉजिक शोधायचं आहे आपल्याला, काय दिलं ते एकोणतीसव्या प्रश्नाचं. तर पहा आपण काय करू शकतो याच्यामध्ये. आता सातशे एकवीस जे आहे यांच्या अंकांची बेरीज करू आपण, दोन प्लस सात प्लस दोन प्लस एक, तर यांची बेरीज होते दहा. मग सहाशे छत्तीसची बेरीज करू, सहा अधिक तीन अधिक सहा यांची होते पंधरा. सातशे एकोणपन्नासची करू, सात अधिक चार अधिक नऊ यांची होते, यांची किती होते पहा मित्रांनो, यांची होते वीस. मग यांची जे बेरीज आली, हे बेरीज कशी आहे मित्रांनो, पाचच्या पटीत आहे. पाच दोन्ही पंधरा, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पंचोक वीस, म्हणजे हे पाचच्या पाड्यामध्ये आहेत. सगळे कसे आहेत पाचच्या पाड्यामध्ये. आणि आपला ऑप्शन आता तसाच शोधायचा आहे की ते संख्या कशा असल्या पाहिजे पाचच्या पाड्यामध्ये. तर एकोणीसवा प्रश्न आहे. बघा यांची बेरीज किती होते, मी डायरेक्ट करून दाखवतो. तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, म्हणजे पहिल्या ऑप्शनमध्येच येऊ लागलं तीन प्लस एक प्लस एक. यांची बेरीज जर केला तर पाच येते. यांची बेरीज किती आली पाच, म्हणजे पहिला ऑप्शन बरोबर आहे, पाचच्या पटीत येणार. दुसरा ऑप्शन येते का बघा, इथं बघा आठ आणि तीन अकरा होतात, अकरा आणि सहा सतरा होतात, पाचच्या पाड्यात नाही. हे बी बघा पाचच्या पाड्यात नाहीत, हे बी यांची बेरीज पाचच्या पाड्यात नाहीत, म्हणून याचं उत्तर येणार ऑप्शन नंबर एक येणार, तो आहे तीनशे अकरा. यांची बेरीज पाच येते आणि ते पाचच्या पटीमध्ये आहे. आता बघूया प्रश्न क्रमांक तीस. प्रश्न क्रमांक तीस काय दिलं याच्यामध्ये, हा तीस आहे, बत्तीस आहे, ऐंशी आहे, सव्वीस आहे आणि पासष्ट आहे, नंतर बेचाळीस आहे आणि एकशे पाच आहे. मग आता यांच्यामध्ये संबंध काय आहे, तो संबंध आपल्याला काय करायचा आहे, शोधायचा आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर हा जो सुरुवातीचा बत्तीस आणि ऐंशी याच्यामध्ये काय संबंध आहे पहा. आपण जर ह्या बत्तीसला सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळाला जर दोन न गुणलो तर बत्तीस येते. परत सोळाला जर आपण पाच न गुणलो, सोळा पाच ऐंशी होते. मग आता परत ह्या दुसऱ्या नंबरला सेम ॲज it is केलेलं आहे सव्वीस आणि पासष्ट. मग आता हे कसं येते, तेराला जर आपण दोन न गुणलो तर तेरा एक तेरा, ते दोन सव्वीस होते. आणि तेराला जर आपण पाचनंच गुणावं लागेल, कारण इकडे पाच न गुणलं, तेराला जर पाच न गुणलं तर पासष्ट येते.
सेम ह्याला बी तसंच केलं, बेचाळीस आहे आणि एकशे पाच आहे. म्हणजे बा बेचाळीस कसं येते, एकवीसला दोन न गुणावं लागेल, एकवीस एक एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस. मग आपण एकवीसला अजून काय पाचनंच गुणावं लागेल, तर एकवीस पाच एकशे पाच होते मित्रांनो. म्हणजे हा पॅटर्न चालू आहे. पहिला आपल्याला दोननं गुणायचं एका संख्येला आणि त्याच संख्येला पाचनं गुणायचं आहे. दोननं गुणायचं एका संख्येला आणि त्याच संख्येला पाचनं गुणायचं आहे. इथं आपण सोळाला दोननं गुणलो, सोळाला पाचनं गुणलो, तेराला दोननं गुणलो, तेराला पाचनं गुणलो, एकवीसला दोननं गुणलो, एकवीसला पाचनं गुणलो. आता ऑप्शन शोधायचे आहे आपल्याला. आता याच्यामध्ये ऑप्शन शोधायचं आहे. तर आता जर तुम्ही बघितला तर कोणता ऑप्शन येऊ शकते, तर पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये आहे आपला ऑप्शन नंबर दोन. ऑप्शन नंबर दोन काय दिलं मी इथे लिहून दाखवतो तुम्हाला, जागा थोडीशी आहे. हे अठरा आहे आणि पंचेचाळीस आहे. अठराला काय करू शकता आपण, नऊ गुणिले दोन किती होते, अठरा होते, आणि परत नऊ गुणिले पाच, नऊ पाच पंचेचाळीस होते. म्हणून ऑप्शन नंबर दोन हे आपलं उत्तर असणार आहे. कोणतं उत्तर आहे, अठरा डॅश पंचेचाळीस हे उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन मित्रांनो. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक एकवीस ते तीसपर्यंत बघितलेले आहेत मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून दहा ते पंधरा व्हिडिओ बघूया. आता आपण बाकीचे उरलेले प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.